क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे श्रीमती सीताबाई शंकर माळी कन्या हायस्कूल, कैलासवासी पार्वताबाई महादेवराव तिजारे प्राथमिक विद्यामंदिर व कैलासवासी जयराम तुळशीराम भदाने बालमंदिर या विद्यानगरी देवपूर धुळे येथील वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की कैलासवासी अण्णासाहेब प्राचार्य सदाशिवराव शंकरराव माळी यांच्या तृतीय पुण्यस्मरण व पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी पार पडला. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता सदर कार्यक्रम कन्या हायस्कूलच्या प्रांगणात घेण्यात आला. तर यावेळी सुरुवातीला माजी आमदार तथा कैलासवासी असो प्राचार्य सदाशिवराव माळी, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तदनंतर आलेल्या मान्यवरांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तदनंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडत असतो. तर यासाठी सर्व विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या आर्थिक सहकार्यासह अनमोल असे सहकार्य लाभत असते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून नवनिर्वाचित नगरसेवक मनपा नानासो सुभाष जगताप, ललित माळी, डॉक्टर निशा महाजन, मिनल आकाश परदेशी माळी, आकाश परदेशी यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष श्री रारा प्राध्यापक बापूसाहेब भिला भिका महाजन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा सदर हा कार्यक्रम पार पडला. तर वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांना कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी, विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रोत्साहन देऊन, प्रमाणपत्र देऊन, वह्या, पॅड, पेन, कंपास पेटी यासह शैक्षणिक साहित्य देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी अध्यक्ष डॉक्टर शिवमूर्ती सदाशिवराव खलाने, उपाध्यक्ष भटू खलाने, चिटणीस उदय महाजन, मुख्याध्यापिका श्रीमती शोभा पंढरीनाथ वाघ, मुख्याध्यापक प्राथमिक सुदर्शन सुभाष माडी, सर्व कार्यकारिणी सदस्य, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर हा कार्यक्रम पार पडला. तर मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग, पालकवर्ग देखील उपस्थित होता.
अध्यापक सदाशिवराव अण्णा अण्णा माळी यांच्या तृतीय स्मृतीनिमित्त बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्य कार्यक्रमाचं व्यासपीठ आदरणीय आमचे आई साहेब कलाताई माळी, तसेच आमचे गुरुवर्य ज्यांचे आम्ही तालमीत शिकलेलो आहेत असे आमचे प्र प्राध्यापक श्री बी बी महाजन सर, आता नवनिर नवनिर्वाचित नगरसेवक ललितदादा माळी, मिनलताई परदेशी, आकाशदादा परदेशी आणि या संस्थेचे चिटणीस आमचे मित्र अण्णासाहेब उदय महाजन आणि डी बी खलाने सर आणि आमच्या ताईसाहेब म्हणजे या शाळेच्या मुख्याध्यापिका शोभाताई वाघ आणि शिक्षक शिक शिक्षकेतर वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, मी एकोणावीसशे त्र्याऐंशी या वर्षी या धुळ्यात शिकायला महाजन हायस्कूलला पहिल्यांदा आलो. मी त्यावेळेस नववीत होतो आणि त्यावेळेस आमचे मामाश्री कैलासवासी के बी माळी साहेब यांच्याकडे मी वास्तव्याला होतो आणि त्या दिवसापासूनच अण्णासाहेबांचा त्यांचा घरोबा असल्याने माझा परिचय झाला आणि अण्णासाहेबांशी संबंध आले. आणि अण्णासाहेब त्यावेळेस स्वतंत्र भारत म्हणून असं त्यांनी दैनिक त्यांचं सुरू होतं आणि ते खूप जोमात आणि जोरात होतं आणि ते वाचल्याशिवाय आमचा दिवसच पूर्ण होत नव्हता. ज्यावेळेस मी प्रथमतः निवडणुकीला उभं राहिलो, तीन वेळेस मी अण्णासाहेबांचे आशीर्वाद घ्यायला आलो आणि मी यावेळेस कमनशिबी ठरलो की अण्णासाहेबांचा आशीर्वाद मी घेऊ शकलो नाही, परंतु ताईसाहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता आणि म्हणून आम्ही विजयी झालेलो आहोत. अण्णासाहेबांच्या बाबतीत बरंचसं बोलायचं बोललो तरी कमी पडणार आहे, कारण की ते एक छानसे असे लेखक सुद्धा होते आणि केव्हाही कधीही आलो तर असं छानसं असं मार्गदर्शन ते देत होते. आणि अण्णासाहेबांनी आपल्या या वाणीतून आणि आज जे वटवृक्ष त्यांनी लाव उभं केलेलं आहे, म्हणजे ज्या जे वंचित वंचित घटक असतात, ज्यांना मोठ्या शाळेत फीज भरता येत नाही, त्यांना मोठ्या शाळेत जाता येत नाही, अशा विद्यार्थ्यांची सोय त्यांनी या आपल्या कन्या शाळेत त्यांनी केलेली आहे. ही त्यांचं खरंच मोलाचं कार्य त्यांनी केलेलं आहे आणि तेच कार्य सर्व आता हे आपले सर्व सदस्य असतील, त्यांची जी टीम असेल ती पुढे नेत आहेत. आणि त्यांनी आज अण्णासाहेबांच्या ज्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त हा छानसा जो कार्यक्रम सत्कार समारंभाचा कार्यक्रम कार्यक्रम केलेला आहे. सत्कार समारंभ म्हणजेच आपल्या विद्यार्थ्यांच्या ज्या कलागुण असतात ते त्यांना वाव मिळण्यासाठी त्यांचा गुणगौरव, त्यांचा सत्कार करतात. त्यामुळे त्यांना त्या, त्या त्यांच्या कार्याची त्यांना अंदाज येत अंदाज येत असतो की आपण याच्यात प्रावीण्य आपण मिळवलेलं आहे आणि आपला सत्कार झालेला आहे.
म्हणून त्यांनी हा जो सत्कार ठेवला आणि आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्यांचा मी खूप खूप आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं जे पुढचं जीवन आहे ते चांगलं घडो, कोण डॉक्टर बनो, कोण इंजिनियर बनो, कोण वकील बनो, असं मी त्यांना शु-, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
ठिकाणी सर्वजण जमलो आहे. अण्णांचे आणि आमचे तसं पाहायला गेलं तर तीन पिढ्यांपासून आमचे संबंध आहे. आमचे आजोबा कैलासवासी दादासाहेब लोटन गोपजी माळी आणि अण्णासाहेब, तसंच माजी आमदार गदबापू यांनी तिघांनी मिळून महाजन हायस्कूलपासून तर अनेक सामाजिक जे काही उपक्रम घडले, मग त्यामध्ये सामुदायिक विवाह असतील. एकोणनव्वद साली त्या ठिकाणी नव्वद लग्न लागले होते. त्यावेळेचा हा सर्वात मोठा कार्यक्रम समाजाचा जिल्ह्यामध्ये झाला. सोशल मीडिया नव्हती, कोणती इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हती, तरीसुद्धा त्यांनी पूर्ण जिल्ह्यातून एकोणनव्वद साली या ठिकाणी नव्वद लग्न सामुदायिक विवाह या पहिला उपक्रम आपल्या जिल्ह्यात घडला. त्यानंतर आमचे आजोबा आणि अण्णा, आम्ही खूप लहान होतो, अण्णा जेव्हा आमच्याकडे यायचे म्हणजे अगदी इतका दरारा होता. अण्णा आल्यानंतर सगळेजण त्या ठिकाणी फक्त ते दोनच जण चर्चा करत असेल, सामाजिक राजकीय जी काही चर्चा होत होत होती तेव्हा अण्णांचा दरारा असा होता की अण्णा जेव्हा महाजन हायस्कूलमध्ये यायचे तेव्हा सर्व शिक्षक आपापल्या खोलीमध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी धडे देण्यासाठी राहायचे. अण्णांचा जो दरारा होता तो पूर्ण जिल्हाभर होता. अण्णा नेहमी अण्णांना मार्गदर्शन करायला आहेत, नगरसेवक वगैरे तर जाऊ द्या, पण मोठे मोठे आमदार मंत्री अण्णांचं मार्गदर्शन घ्यायसाठी याच ठिकाणी यायचे. अण्णांना मार्गदर्शन त्यांचं घेऊन ते पुढे जायचे. अण्णांचं हे सर्व जे काही काम आहे हे खूप मोठ्या प्रमाणावर होतं. अण्णांनी आमदारकी जेव्हा आमदार बनले तेव्हा पूर्ण समाजाला एक भूषण वाटेल असं कुसुंबा मतदारसंघामधून अण्णा त्या ठिकाणाहून आमदार झाले आणि खरोखर जिल्ह्याला आपल्याला त्या ठिकाणी मोठं नेतृत्व मिळालं. अण्णासाहेबांच्या जसं आता सांगितलं की खूप मोठं काम आहे, ते आपण शब्दात मांडू नाही शकत. आणि आमच्या कुटुंबाचे आणि अण्णांचे खूप जुने संबंध या ठिकाणी होते. आज मुलांच्या या बक्षीस वितरणा समारंभी मला तुम्ही प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवलं याबद्दल मी पूर्ण संस्थेचे या ठिकाणी आभार मान.
या कार्यक्रमाप्रसंगी तुम्हाला सर्वांना बक्षीस समारंभानिमित्त शुभेच्छा देतो, कारण काही जास्त मला बोलता येत नाही.
म्हणून सर्वांना शुभेच्छा.
नम्र अभिवादन. आज आपण आपल्या सीताबाई कन्या हायस्कूल तर्फे बक्षीस वितरण समारंभ घेतला आहे आणि या अण्णासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्तानं आपण एक दोन तीन या वार्डामध्ये जे चार नगरसेवक निवडून आले त्यांचा या ठिकाणी आपण संस्थेमार्फत आणि शाळेमार्फत त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांचा सत्कार आपण केला. त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी केलं. हे नगरसेवक एक दोन तीन वार्डाचा चांगल्या प्रकारे विकास करतील अशा प्रकारची आशा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्या ठिकाणी आज आपण बक्षिसं घेतले, हे बक्षिसं तुम्हाला अभ्यास करण्याची प्रेरणा देतील. भावी जीवनामध्ये तुम्ही काय बनायचं आहे याचा विचार सर्वांनी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. प्रयत्न आणि अभ्यास याच्या जीवावर आपल्याला यश मिळतं. ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून अभ्यास केला आणि प्रयत्न केले त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षिसं मिळाली. बक्षीस घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्याचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतोय, त्यांचे आभार या ठिकाणी मानतोय. कारण विद्यार्थी घडवणं हे मोठं पुण्याचं काम असतं आणि आपल्या संस्थेतर्फे आणि शाळेतर्फे हे पुण्यकार्य अण्णासाहेबाच्या प्रेरणेने आपण करतो आहोत आणि करत राहणार आहेत. आपण अशाच प्रकारे प्रगती करत राहा, अभ्यास करत व्हा, गुणवंत व्हा आणि यशवंत व्हा आणि खूप मोठे व्हा. भारताचे भावी आधारस्तंभ तुम्ही आहेत. हा देश तुम्हाला घडवायचा आहे, या देशाला तुम्हाला पुढे न्यायचं आहे आणि भारताला सुजलाम सुफलाम आपल्याला करायचं आहे. आणि भारताला सुजलाम सुफलाम बनवणे हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही आदर्श नागरिक बना आणि आदर्श अशा प्रकारचे देशाचे भावी नागरिक बना. या ठिकाणी आमच्या मुख्याध्यापिका शोभा मॅडम या ठिकाणी आल्यात. आपल्या संस्थेचे सचिव श्री उदय महाजन या ठिकाणी आलेत. आपल्या सोसायटीचे सदस्य श्री जनार्दन पाटील या ठिकाणी आले. अण्णासाहेब दिगंबर भगवान खलाने या ठिकाणी आलेले. आपण सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आपल्या संस्थेच्या ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय आईसाहेब कलावती सदाशिवराव माळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या. त्यांच्या हस्ते मान्यवर विद्यार्थ्यांना आपण बक्षीस या ठिकाणी दिले. आईसाहेब अण्णासाहेबानंतर मायेचे पाखर या शाळेवर घालतात आणि त्यांचं घरी जरी असल्या तरी शाळेवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी मिळत असतं. या संस्थेचा असाच भरभराटीत विकास हो. या ठिकाणी वंचित घटकातील मुलांसाठी अण्णासाहेबांनी शाळा सुरू केलेली. तर या ठिकाणी समोर बसलेले विद्यार्थी अत्यंत गरीब कुटुंबातील, ज्या मोठ्या शाळेमध्ये जाऊ शकत नाही अशा शाळेतला वंचित घटकातल्या मुलांना घडवण्याचं काम आपण करावं असं अण्णासाहेबांची इच्छा होती. आणि म्हणून या अत्यंत दलित, पददलित, वंचित अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम ही शाळा करत असते आणि या शाळेसाठी आमचे शिक्षक घडत असतात. आपण आला त्या ठिकाणी त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो, मी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.